जनतेच्या विश्वासाचं पारडं जड. सोमाटणे चांदखेड गणामध्ये मनीषा मुऱ्हे आघाडीवर असल्याचे चित्र. प्रचार नव्हे, हे आहे 7 वर्षाचं कामाचं प्रतिफळ. सोमाटणे चांदखेड गणातील जिल्हा परिषद निवडणूक जसजशी अंतिम टप्प्यात येत आहे तसतसं चित्र अधिक स्पष्ट होताना दिसत आहे. या निवडणुकीत मनीषा नितीन मुऱ्हे यांची प्रचारात आघाडी तर आहेच, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे लोकांशी असलेला त्यांची जवळीक आणि अहोरात्री जनतेसाठी केलेलं काम आज त्यांच्या पथ्यावर पडताना दिसत आहे. गेल्या 7 वर्षापासून या गणामध्ये मनीषा मुऱ्हे यांनी विविध सामाजिक, विकासात्मक आणि लोकहितांचे कार्यक्रम राबवले आहे. या कामाच्या माध्यमातून त्यांनी गावोगावी जनतेशी नाते जोडलेले आहे. हसरा, शांत आणि संयमी स्वभाव ही त्यांची आज ओळख बनली आहे. त्यामुळेच त्या मतदारांमध्ये सर्वाधिक आवडीचे नाव ठरत आहे. गावोगावी प्रचारादरम्यान मनीषा मुऱ्हे यांना मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहता या लढतीत त्यांचं पारडं जड असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यातही त्या थांबल्या नाहीत. दारोदारी जाऊन थेट संवाद साधत मतदान का करावं हे त्या लोकांना समजून सांगताना दिसत आहे. माजी उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या निधनानंतर त्यांच्या अस्थिकलश यात्रेदरम्यानही मनीषा मुऱ्हे या संपूर्ण रथयात्रेत सहभागी होत्या. त्या काळामध्ये जनतेशी असलेली भावनिक संपर्क आजही लोकांच्या मनात ताजा आहे. अजितदादावरील प्रेम आणि विश्वास आज मनीषाताईंच्या रूपाने पुढे जात असल्याचं अनेक मतदारांकडून बोललं जात आहे. आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वावर आणि कामावरही लोकांचा ठाम विश्वास असल्याचं या प्रचारात दिसून येत आहे. त्यामुळेच हा विश्वास मतदानात रूपांतर होईल आणि मोठ्या बहुसंख्येने मनीषा मुऱ्हे या विजयी होतील असा विश्वास कार्यकर्ते, मतदार आणि स्वतः मनीषाताई मुऱ्हे ह्या व्यक्त करत आहे. आज प्रचार थंडावत आहे. 7 तारखेला मतदान होणार असून 9 तारखेला निकालही लागणार आहे. त्या निकालाबद्दल संपूर्ण गणासह maval तालुक्यातील उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. मात्र मनीषा मुऱ्हे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास ठाम आहे. ही निवडणूक आम्ही जिंकणार, कारण आम्ही जनभावना ओळखल्या आहेत. आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वावर आणि स्वर्गवासी अजितदादांच्या कार्यावर विश्वास ठेवून जनता आम्हाला मतदान करेल असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला आहे. आता या विश्वासाचं रूपांतर विजयात होतं का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Maharashtra live 1 साठी दत्ता माळसकर, maval.